151 बेलापूर विधानसभा भाजपा उमेदवार मंदा म्हात्रे यांनी सहपरिवार मतदानाचा हक्क बजावला. यावेळी मंदा म्हात्रे यांनी मतदारांना आवाहन केले, आपण योग्य तो निर्णय घ्या व आपले मतदान करा.
आज मी सर्व नागरिकांना आवाहन करीन की लोकशाही बळकट करण्यासाठी हा जो मतदानाचा उत्सव आहे, आपण आणि आपल्या कुटुंबासोबत या आणि मतदान करा, देशाला बळकट करा, राज्याला बळकट करा, असं मी सगळ्या नागरिकांना आवाहन करत आहे.
साहेब, विजयाचा गुलाल कोण उधळणार आहे?
आपल्याला येणाऱ्या 23 तारखेला माहिती पडेल की विजयाचा गुलाल कोण उधळणार आहे तो.
एका महिलेला कोंडीत पकडण्यासाठी सगळेजण एवढे रस्त्यावर मैदानात उतरलेले आहेत. धनशक्ती विरुद्ध एक महिला अशी संघर्ष नवी मुंबईत होतोय या निवडणुकीत.
अतिशय रात्री बऱ्याच वेळा पोलिसांना मी सांगण्याचा प्रयत्न केला, प्रत्येकजण आपल्या ऑफिसमध्ये बसून घराघरात पैसे वाटत होते. ही चुकीची प्रथा ही सुरू झालेली आहे. मी 2 निवडणुका निवडून आलेली आहे, अशी कधी मी बघितलं नाही की घरात वोटरला पैसे देणं. आज तुम्ही द्या, 3 महिन्यांनी कॉर्पोरेशनची निवडणूक आहे. हे चुकीचा पायंडा जो पडत चाललेला आहे. कार्यकर्त्यांना जेवणासाठी, पोलिंग बूथसाठी, पोलिंगसाठी पैसे देणं वेगळी गोष्ट आहे, पण आज तुम्ही मतदारांना लालच देऊन जे मतदान घेताय ती चुकीची प्रथा आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपण लोकशाही खिळखिळी करत आहोत आणि म्हणून माझं मतदारांनाही आव्हान आहे की आपण योग्य निर्णय घ्या. नवी मुंबईच्या विकासासाठी नक्कीच नवी मुंबईकर योग्य निर्णय घेतील.
Okay, thank you.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.